पारिजात चव्हाण सर यांचा सत्कार स्वतः तहसीलदार मॅडमांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तयार केलेलं आहे त्याचं उद्घाटन जिल्हाधिकारी साहेब करतायत.
सातबारा सॉफ्ट लॉन्च कार्यक्रमाचं उद्घाटन आपण या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते करीत आहोत. या ठिकाणी प्रायोगिक टप्प्यावरती पहिला एक सातबाराची प्रिंट आलेली आहे. धाराशिवकर यांची ती प्रिंट आहे, ज्यांनी टेक्निकल सहाय्य केलं आहे. त्यांना विनंती करते की त्यांनी आपला सातबारा या शुभारंभ मोहिमेतून माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते स्वीकारावा.
मॉड्यूलमध्ये सध्या काम चालू आहे. बऱ्याच गावांचं शंभर टक्के कामही पूर्ण झालेलं आहे. त्यांचा सत्काराचा छोटेखानी कार्यक्रम त्या मंडळाधिकाऱ्यांचा आणि त्या तलाठ्यांचा, ज्यांनी शंभर टक्के कामं पूर्ण केली, यांचा सत्काराचा कार्यक्रम इथे साजरा होईल. धुळे ग्रामीणचे तत्कालीन मंडळाधिकारी श्री विजय बाजीराव पाटील यांचा सत्कार जिल्हाधिकारी साहेबांच्या हातून होईल अशी मी त्यांना विनंती करतो.
सातशे बारा टाका किंवा महाभूलेख टाका किंवा सातबारा टाका, काही टाका.
नाही सर, एकदम सोपं. सातशे बारा टाकायचं, सर्च करायचं. सर्च केल्यावर पहिलीच वेबसाईट येते महाभूलेख, किंवा त्याची पूर्ण आहे Mahabhumilekh dot Maharashtra dot G O V dot in. त्यावर क्लिक करायचं. तो क्लिक केला का महाराष्ट्राचा नकाशा ओपन होतो जिल्ह्यांच्या नावासकट. आपल्याला ज्या जिल्ह्याचा सातबारा काढायचा आहे त्याच्यावर फक्त क्लिक करायचं.
कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्या अनुषंगाने गेल्या वर्षभरापासून आम्ही तहसील कार्यालयामध्ये आमच्या तलाठी यांच्या माध्यमातून रात्रंदिवस वर्षभर आपले जे सातबारा उतारे आहेत हे कम्प्युटरमध्ये फिडिंग करण्याचं काम करत होतो.
ते फीड झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही चुका होत्या, त्या चुका आम्ही एडिट मॉड्यूलच्या माध्यमातून दुरुस्त केल्या. त्यानंतरही काही चुका राहिल्या, त्यासाठी एडिट मॉड्यूल आमच्याकडे आलं आणि अशा प्रकारे आम्ही सगळे सातबारा फीड केल्यानंतर ते सातबारांचं चावडीवरती वाचन सुद्धा केलं. अशा सातबारांचं चावडी वाचन केल्यानंतरही त्यात काही चुका आढळल्या, त्या दुरुस्त केल्या आणि पुन्हा एकदा अद्ययावत केलेला सातबारा जनतेसाठी सॉफ्ट लॉन्च कार्यक्रमाद्वारे खुला करण्याचा आजचा संकल्प आम्हाला शासनाच्या वतीने कळवण्यात आलेला होता. त्यानिमित्ताने आजच्या महसूल दिनाच्या पवित्र या अशा दिवशी किंवा आमच्यासाठी जो अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी आम्ही लोकांप्रती कामं अर्पण करीत असतो, त्या दिवशी आम्हाला आज योगायोगाने ही संधी मिळाली की आम्ही हा सातबारा जो आहे हा जनतेप्रती अर्पण करणार आहोत. आणि त्यामुळे आम्ही शहरातील सर्व नागरिक, खातेदार, त्याचप्रमाणे वकील संघाचे अधिकारी, पदाधिकारी, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू बांधव या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आमच्या या छोटेखानी विनंतीला मान देऊन सर्वजण अगदी एका दूरध्वनी संदेशाने किंवा व्हॉट्सअप मेसेजने या ठिकाणी आले. मी सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करते. या ठिकाणी जसं सातबारा लॉन्चिंग हा कार्यक्रम आहे, त्याचप्रमाणे येणेमध्ये सुद्धा एक आमूलाग्र बदल आता या ठिकाणी झालेला आहे. अंतिम विकास आराखड्यामध्ये समाविष्ट असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींना बेचाळीस ब या नवीन कलमान्वये आता येणे परवानगीची गरज असणार नाही. त्यामुळे येण्यासाठी जे काही आपल्याला विविध प्रकारचे ना हरकत दाखले किंवा इत्यादी किचकट प्रक्रियेला सामोरं जावं लागत होतं, ती प्रक्रिया आता अत्यंत सुलभ अशी झालेली आहे. या सर्व प्रक्रियेबद्दल त्याचप्रमाणे ऑनलाईन सातबारा लॉन्चिंग, सातबाराचं सुलभीकरण, त्या येण्याचं सुलभीकरण, त्याचप्रमाणे अनधिकृत प्रकरणांमध्ये दंडात्मक कारवाईसाठी आता शासनाने सूट देखील दिलेली आहे.
रोजगार व माननीय रवींद्र देवरे साहेब, सहाय्यक नगररचनाकार धुळे यांनी करावा अशी विनंती करतो.
या सर्व गोष्टींचा हे करून विचार करून आम्ही आजचा जो कार्यक्रम आहे महसूल दिनाचा हा या ठिकाणी साजरा करीत आहोत.
चव्हाण साहेब, नगररचनाकार धुळे यांचा सत्कार येवले नाना करत
मिळणार आहे. उतारे काढण्यासाठी, नोंदी काढण्यासाठी जी पायपीट करावी लागते, तलाठ्यांची वाट पाहावी लागते, कारण काही गावांना तलाठ्यांचं कार्यालय आहे, काही गावांना नाही आहे.
यांनी करावा अशी विनंती करतो.
दोन दोन तीन तीन गाव मिळून काही ठिकाणी तलाठ्यांचे कार्यालय आहे.
चव्हाण साहेब, नगररचनाकार धुळे यांचा सत्कार येवले नाना करत
त्याच्यामुळे खूप चांगली सोय या उपक्रमाद्वारे होते आहे आणि बराचसा फायदा या सगळ्या शेतकऱ्यांना या उपक्रमाद्वारे होणार आहे.
यांनी करावा अशी विनंती करतो.
उतारा नाही काढला तरी ऑनलाईन आपल्याला निदान आपल्या उतारात काही फेरबदल झाला नाही झाला या गोष्टी सुद्धा आपल्याला आपल्या अँड्रॉइड फोनद्वारे कळू शकतात.
चव्हाण साहेब, नगररचनाकार धुळे यांचा सत्कार येवले नाना करत
ही एक चांगली गोष्ट आहे. येण्याच्या बाबतीत सुद्धा खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि ही पेपरलेस म्हणण्यापेक्षा म्हणजे पेनलेस प्रक्रिया असं म्हणता येईल.
यांनी करावा अशी विनंती करतो. चव्हाण साहेब, नगररचनाकार धुळे यांचा सत्कार येवले नाना करत
ही सगळ्या शेतकऱ्यांसाठी, शेतकरी बांधवांसाठी ही चांगली योजना या ठिकाणी राबवली जाते आहे.
विनंती करतो.
खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांना येणे करण्यासाठी स्वतःचं नॉलेज कमी असल्यामुळे बऱ्याच वेळा एखाद्या बिल्डरचा किंवा एखाद्या एजंटचा बोट धरावं लागायचं आणि ते सांगेल.
चव्हाण साहेब, नगररचनाकार धुळे यांचा सत्कार येवलेखानाकर
इकडे हे नगर भूमापनचे साहेब नोंद घेणार. तर तसं त्यातला असं दुहेरी पद्धत बंद करण्याचे शासनाचे निर्देश होते, शासनाने आता मागील आठवड्यात दिले, पण तत्पूर्वीच आपल्याकडे आपण जिल्हाधिकारी महोदयांच्याही बाब निदर्शनास आणून दिली होती आणि एक मे पासून आपण ते आपल्याकडे तत्वतः बंद केलेले आहे.
व्ही पी पाटील यांनी करावा अशी विनंती करतो. चव्हाण साहेब, नगररचनाकार धुळे यांचा सत्कार येवलेखानाकर
त्यामुळे एखाद्याने सातबारा शोधला स्वतःचा, अरे कालपर्यंत मिळत होता तलाठ्याकडे गेल्यावर आणि आता कसं काय गायब झाला असं वाटण्याची शक्यता आहे.
यांनी करावा अशी विनंती करतो.
तर समजून घ्या, कदाचित शहराच्या लगत त्या ठिकाणी प्रॉपर्टी कार्ड लागू झालेला आहे. प्रॉपर्टी कार्ड लागू झाल्यामुळं तिथला सातबारा हा बंद झालेला आहे आणि तिथला सातबारा हा तुम्हाला हे बाजूला जे ऑफिस आहे ते नगर भूमापनचं, तर त्याचा सातबाऱ्याचा प्रॉपर्टी कार्ड झालेला आहे.
चव्हाण साहेब, नगररचनाकार धुळे यांचा सत्कार येवलेखानाकर.
म्हणजे कोणाची पण जमीन असेल तर त्याचे दोन रेकॉर्ड असतात, एक तर सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड. मग पुण्यापासून मुंबईपर्यंत कुठे जा तुम्ही, शहर असेल तर तिथं प्रॉपर्टी कार्ड किंवा मालमत्ता पत्रक आणि ग्रामीण भाग असेल तर सातबारा. तर इथं तुमचा मिळाला नाही तर इथे तुम्हाला त्याच्या ठिकाणी तो मिळणार. त्यांचं पण आता संगणकीकृत प्रिंट आणि त्या प्रॉपर्टी कार्ड झालेले आहेत, त्यांचं पण काही दिवसात ती ऑनलाईन त्या ठिकाणी प्रक्रिया होईल. या ठिकाणी दुसरं याच्या अनुषंगाने जे सांगितलं की डीपी प्लॅनमध्ये मानीव येणे सारखा जो प्रकार आहे बेचाळीस ब, तर तो असा आहे की बऱ्याच जणांचा गैरसमज त्या ठिकाणी होऊ शकतो की येणे बंद झालं का, येणे भविष्यात बंद होणार आहे, पण आता तूर्त जिथं डीपी प्लॅन लागू आहे. डीपी प्लॅन म्हणजे काय, महापालिकेचा जो डेव्हलपमेंट प्लॅन या भागामध्ये जिथं जिथं आहे तिथं तुम्हाला परमिशन घ्यावी लागते. त्या ठिकाणी तुमची जर ओपन लँड असेल, शेतीची लँड असेल, कोणती पण लँड असेल आणि ती तुमची सध्या सध्या शेतीची असेल, म्हणजे दुसरी कुठली असणार नाही, आणि ती तुम्हाला येणे करायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी स्वतंत्र येणे परवानगीची गरज नाही. तिथं तुमचा रहिवास वापर अनुज्ञेय असेल तर तुम्हाला स्ट्रेटवे महापालिकेकडे त्या ठिकाणी रितसर अर्ज दाखल करून त्या ठिकाणी त्यांची परमिशन घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला लेआउट करता येईल. स्वतंत्र त्या ठिकाणी येण्याची गरज राहणार नाही. त्याला जो काय मानीव रूपांतरण कर आणि इतर कर आहेत महसूलचे तेवढे भरावे लागतील, पण पूर्वीची जी किचकट प्रक्रिया होती ती मात्र त्या ठिकाणी आता राहणार नाही. त्यामुळे थोडंसं महसूल प्रशासन पूर्वी असं म्हणायचे की महसूलमध्ये काम करणारे लोक खूप खतरनाक असतात किंवा ते हलतच नाही, तर ते हलतच नाही याच्याकरता होता की ते जमिनीचं रेकॉर्ड आहे आणि
करूच द्यायचं नाही, सगळं आपल्या ताब्यामध्ये ठेवायचं, तर लोक आपले गुलाम होतील. याच्यातून आपण आता बाहेर आलो आहोत आणि हे सगळं लोकांचं आहे, तर लोकांसाठी खुलं केलं पाहिजे. हे ही खरी लोकशाही आहे. तर सात बारा जर तुमचं आहे तर त्याच्यावर तलाट्याने का बसावा हा सुद्धा एक प्रश्न होता. सात बारा तुमचं तुम्हाला कधी मिळाला पाहिजे, कधी बघता आला पाहिजे, कोणाला दाखवता आला पाहिजे. आणि म्हणून तर आमच्याकडे असं म्हणायचे की तलाठी किंवा महसूल विभाग म्हणजे ते गुप्तधन, तुम्ही अंधश्रद्धा तुम्हाला माहिती आहे, गुप्तधनावर भुजंग असतो असं म्हणतात. पण ज्याचं गुप्तधन आहे त्याला पण तो आत येऊ देत नाही. आलं का लक्षात? तसं एक काय मग हा भुजंग आहे का काय? शेतकरी कासावीस व्हायची की माझी जमीन आहे, मग मला हा सातबारा बघूही देत नाही, त्याचा उतारा घ्यायचा झाला तर मला आठ आठ दिवस त्याच्या मागे फिरायला लागतं. तर हे सगळ्यातून आपल्याला आता बाहेर यायचं आहे. आणि म्हणून जसं आयुक्त साहेब म्हटले की आता युग बदललेलं आहे, पूर्वीचे तलाठी आप्पा आणि आता तलाठी आप्पा याच्यामध्ये फार फरक पडलेला आहे, त्याच्या वेशामध्ये पडलेला आहे, कार्यपद्धतीमध्ये आहे. तसंच यातूनही आपण सगळ्यांनी बाहेर आलं पाहिजे. आणि म्हणून आता सात बारा जो आहे सगळ्या गोष्टी या खुल्या केल्या पाहिजे. पूर्वी आपल्याला लायसन्स राज असा शब्द होता की काही करायचं झालं तरी लायसन्स आपल्याला लागायचं, कुठली तरी परवानगी लागायची. याचं कारण सुद्धा परत ब्रिटिशांची मनोवृत्ती ही होती की लोकांनी आपल्या टाचेखाली राहायला पाहिजे, सारखं आपल्याकडे आलं पाहिजे. काही साधी गोष्ट जरी त्याला करायची झाली त्याला परवानगी पाहिजे, म्हणून त्याला परवाना राज किंवा परमिट राज असं सुद्धा पूर्वी म्हणायचे. आता आपल्याला नको आहे. आता त्यांनी एक सांगितलं होतं कशाला पाहिजे, समजा महानगरपालिका आहे, इथे एखाद्याचा भूखंड आहे, रहिवास विभागातला आहे आणि महानगरपालिकेची परवानगी तो घेतोय बिल्डिंग परमिशन, तरी पण आम्ही म्हणत नाही की तू एन ए परमिशन घेतली पाहिजे. काय त्याचं काहीच अर्थ नाही, कशासाठी घेतली पाहिजे? जर बिल्डिंग परमिशन देताना हे